हाय फ्रेंड्स, मी मयुरी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी आणि तेही बाजरीचं पीठ वापरून. आणि बाजरी ही खाण्यासाठी चांगली असते हिवाळ्यामध्ये. चला तर आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. आणि तुम्ही इथे बघू शकताय बाजरीचं पीठ आपण वापरले तरी कोथिंबीर वडी किती छान कुरकुरीत झालेली आहे. आणि इथे मी एक मोठी जुडी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर निवडून घेतली आणि कोथिंबीरचे देठं पण घ्यायचे, फक्त पानच नाही घ्यायचे, देठं पण आरोग्यासाठी चांगले असतात आपल्या. आता हे मी स्वच्छ धुवून आणि मस्तपैकी बारीक चिरून घेते आणि साईडला ठेवते. आणि आता आपण बाकीचं साहित्य बघूया काय लागते. आणि इथे मी आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या, थोडं अद्रक घेतले, जिरं आणि ओवा घेतला आहे. आणि इथे मी बारीक कोथिंबीर चिरून घेतली आहे. त्याच्यामध्ये आता एक वाटी बाजरीचं पीठ टाकून घेतले आणि त्याच वाटीने आपण इथे बेसन पीठ वापरणार आहोत. आणि आता आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि इथे मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मी इथे पूर्ण सारण टाकणार आहे हे जे वाटले आहे ते. आणि याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल पण टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम वगैरे केलेलं नाही, नॉर्मलच आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. एक ते दीड चमचा मी इथे मीठ टाकणार आहे आणि अर्धा चमचा आपण इथे हळद टाकूया. आणि थोडीशी इथे धनिया पावडर टाकायची. धनिया पावडर टाकल्यामुळे पण छान चव लागते. आणि एक दीड चम्मच आपण मस्त इथे तीळ टाकून घेतले. तीळ टाकल्यामुळे कोथिंबीर वडी छान लागते खाण्यासाठी. सुरुवातीला आपण हे असंच मिक्स करून घेऊ आणि मग लागेल तसं याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मळून घेऊया. आणि अशा पद्धतीने आता हे पीठ मी मळून घेते. आणि हे बघा इथे पीठ मळून झालेलं आहे. एवढं पीठ मळण्यासाठी मला दोन चमचे पाणी लागलेलं आहे पोहे खाण्याच्या चमच्याने. आणि अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे आणि हे साईडला ठेवूया. आणि आता कढईमध्ये पाणी टाकून घेतलं, त्याच्यावरती चाळणी ठेवली आणि हे बघा आपण इथे कोथिंबीर वडी अशा पद्धतीने रोल करून घेतली आहे, ज्या पद्धतीने आपण फुनके करतो त्याच पद्धतीने. आणि ती पाणी आपलं गरम झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने कोथिंबीर वडी बनवली की ती लवकर वाफवल्या पण जाते आणि कट करण्यासाठी पण सोपी जाते. आणि आता ही आपण भांड्यामध्ये ठेवून दहा ते बारा मिनिटासाठी छान वाफवून घेतली आहे. बघू शकताय तुम्ही इथे मस्तपैकी वाफल्या गेलेली आहे आणि चाकूला सारण लागलं नाही म्हणजे आपली कोथिंबीर वडी इथे वाफवली गेली आहे छान पद्धतीने. आता हे थंड करून घेतलं आणि आता त्याचे पीसेस कट करून घेतले, हे बघा या पद्धतीने. आणि याच्यामधले मी आता अर्धे पीस शॅलो फ्राय करून घेणार आहे आणि अर्धे तसेच ठेवणार आहे. आता पॅनमध्ये मी थोडंसं इथे तेल टाकून घेतलं, एक दीड पळी तेल असेल. आणि सर्व कोथिंबीर वडी आपण आता याच्यामध्ये ठेवून ही शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आणि वडी आपण वाफवून घेतली आहे त्यामुळे कमी गॅसवरती वगैरे शॅलो फ्राय करायची काही गरज नाही. गॅस मस्तपैकी मोठा करायचा आणि दोघं साईडनी दोन दोन मिनटं आपण हे शॅलो फ्राय करून घेऊया. आणि अर्धी कोथिंबीर वडी मी तशीच ठेवली आहे, माझ्या मिस्टरांना तशीच आवडते खायला. आणि हे बघा, इथे तुम्ही बघू शकताय शॅलो फ्राय झालेली आहे कोथिंबीर वडी. अजिबात वाटत नाही की आपण याच्यामध्ये बाजरीचं पीठ वापरलेलं आहे. आणि आपण तुम्ही बघू शकता याच्यामध्ये तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर वगैरे काहीही वापरलेलं नाही, तरीही आपली कोथिंबीर वडी इथे छान कुरकुरीत आणि मस्त अशी टेस्टी झालेली आहे खाण्यासाठी. आणि बाकीचं साहित्य पण आपण एक्स्ट्राचं काही वापरलेलं नाही, कमी साहित्य वापरून आज ही कोथिंबीर वडी आपण बनवलेली आहे. आणि बाजरीचं पीठ खाण्यासाठी हेल्दी असतं आणि हिवाळ्यामध्ये खायला पाहिजे, गरम असतं त्यामुळे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. आणि चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.